मोदी सरकारला कांदा पिकवणाऱ्यांपेक्षा कांदा खाणाऱ्यांचीच जास्त काळजी. कांदा उत्पादनाचा अंदाज घेण्यासाठी पाठविले केंद्राचे पथक थेट महाराष्ट्रात. लासलगाव मार्केटला या पथकाची भेट. मोदींनी दोन हजार चौदा पासून कांदा उत्पादक शेतकरी संपविण्याचेच ध्येय धोरणे आखली. अर्ध्या रात्रीत निर्यातबंदी केली, अतिरिक्त कर लावले, अनुदान नाही दिले, हमीभाव नाही दिला यामुळे कांदा उत्पादक शेतकरी पुरता उद्ध्वस्त झाला आहे. कांदा या पिकाने शेतकऱ्यांना कायमच रडविले आहे. परंतु एक दोन वेळेला कांद्याने मोदी सरकारला चांगलेच रडविले होते. त्यामुळे हा कांदा पुन्हा सरकारला भविष्यात रडविणार नाही याची काळजी घेण्याच्या दृष्टीने मोदी सरकारने केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातील कांद्याच्या उत्पादनाबाबतचा आढावा घेण्यासाठी एक केंद्रीय पथक महाराष्ट्रात पाठविले आहे. हे पथक कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांपेक्षा कांदा खाणाऱ्यांच्याच दृष्टीने महत्त्वाचे आहे. भविष्यात कांद्याचा उत्पादनाचा अंदाज घेण्यासाठी हे पथक महाराष्ट्रात आले आहे. यातून एक मात्र खरे आहे की मोदी सरकारला कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांपेक्षा कांदा खाणाऱ्या शेतकऱ्यांचीच जास्त काळजी आहे. भविष्यात इतर राज्यांत कांद्याचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक परिस्थिती परिसरातील प्रमुख मार्केट कमिटींना या पथकाने भेट देऊन कांदा उत्पादन क्षेत्राचा आढावा घेतला आहे. या पथकामध्ये शेतकरी कल्याण विभागाच्या संचालिका सुमित्रा यादव, उपसंचालक रवींद्र कुमार, डॉक्टर सुजय पांडे, मनोज कुमार, कृषी विभागाचे सुभाष काटकर, रवींद्र माने, महेश वेठेकर आदींचा समावेश होता. लासलगाव मार्केट कमिटीच्या वतीने घेतलेल्या आढावा बैठकीत सर्वांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सभापती डी के जगताप यांनी कांद्याला अनुदान मिळणेबाबत, हमीभाव मिळणेबाबत, रेल्वे वॅगन्स उपलब्धतेबाबत निवेदन केले. या बैठकीत मार्केटचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. केवळ दोन तीन शेतकरी उपलब्ध होते. अनेकांनी कांद्याच्या बाबत गाऱ्हाणे या पथकासमोर मांडले. उत्पादन खर्चही निघत नसल्याचे छबुराव जाधव यांनी सांगून मोदी सरकार कांद्याबाबत ठोस भूमिका घेत नसल्याने कांदा उत्पादकांचे नुकसानच होत आहे असे सांगितले. या पथकासमोर पदाधिकारी व शेतकऱ्यांनी आक्रमकपणे कांद्याच्या स्थितीबाबत माहिती कथन केली. पण हे पथक हिंदी भाषिक होते. मराठीत बोललेले त्यांना पूर्ण समजत नव्हते.
आणि ते कांद्याच्या पडणाऱ्या भावाबाबत भेट देण्यासाठी नाही तर भविष्यातील कांदा उत्पादन स्थितीचा अंदाज घेण्यासाठी आल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे त्यांच्यापुढे कितीही डोके आपटून कांद्याची सुरस कहाणी सांगितली तरी त्याबाबत त्यांना काही देणेघेणे नाही अशी स्थिती होती. बरं, यांनी शेतकऱ्यांच्या रोषाबाबत अहवाल त्यांच्या वरिष्ठांकडे दिला तरी यांचे वरिष्ठ या अहवालाला पद्धतशीरपणे केराची टोपली दाखवतील. केंद्र सरकारने पाठवलेले हे पथक कांदा उत्पादकांसाठी नाही तर कांदा खाणाऱ्यांसाठी पाठविले होते. भविष्यात कांद्याची टंचाई नको म्हणून उत्पादनाचा आढावा घेण्यासाठी पाठविले होते हे स्पष्ट होते. या पथकाचा मुख्य हेतू समजल्यावर अनेकांनी डोक्याला हात लावून घेतले. आपण उगाच यांच्यासमोर आक्रमकपणे कांद्याची हकीकत सांगत होतो ही भावना त्यांची तयार झाली. शेतकऱ्यांच्या भावनेला मोदी सरकारच्या कृषिमंत्र्यांच्या विभागात काहीच.